भारतीय संगीताच्या दुनियेत Mohammed Rafi, Lata Mangeshkar, Asha Bhosle यांची ओळख प्रत्येकाच्या मनात आहे. या तिघांच्या आवाजांनी प्रत्येकाच्या मनात घर निर्माण केले. पण अलीकडेच Mohammed Rafi यांच्या मुलाने म्हणजेच Shahid Rafi यांनी केलेल्या काही गंभीर आरोपांनी या तिघांच्या नात्यांवर प्रश्न निर्माण केलेले आहेत. Shahid Rafi यांनी एका मुलाखतीत कोणते असे आरोप केलेत जे या संगीताच्या या तिन्ही ताऱ्यांच्या नात्यांवरती प्रश्न निर्माण करीत आहेत, हे आपण बाईमाणूसच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहात. नमस्कार मंडळी, मी Abhijeet Tangade तुम्हा सर्वांचं स्वागत करतो बाई माणूसमध्ये. तर पत्रकार विकी लालवानी यांनी घेतलेल्या मुलाखतीमध्ये शहीद म्हणतात की 1960च्या दशकात माझे वडील रफी सगळ्यांच्या मनावर राज्य करत होते. त्या काळात रफींचे गाणे प्रत्येकांच्या तोंडावर असायचे. अनेक लोक रफींचे चाहते झाले होते, पण असे असताना काहींना त्यांचं यश सहन झालं नाही. शहीद यांनी Lata Mangeshkar आणि Asha Bhosle यांच्यावर आरोप केले आहेत की त्यांनी रफींच्या यशाला वाव न देता अडथळे आणले. त्यांच्या मते या दोघींनाही असं वाटायचं की रफी त्यांच्यापेक्षा पुढे जात आहेत की काय, आणि त्यांना हे सहन होत नव्हतं. शहीद यांनी मुलाखतीमध्ये आणखीन एक गोष्ट सांगितली जी खूप धक्कादायक आहे. ते म्हणतात की जेव्हा त्यांच्या वडिलांना गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सर्वाधिक गाणे गाणारा गायक म्हणून मान्यता मिळणार होती, तेव्हा Lata Mangeshkar यांनी त्यात हस्तक्षेप केला. म्हणजेच त्यांना असं वाटायला लागलं की रफींना एवढा मोठा मान मिळू शकत नाही. त्यानंतर 1970च्या दशकात रफींच्या कारकिर्दीला जो काही ब्रेक लागला तो त्यांचा स्वतःचा निर्णय नव्हता, तर त्या काळातील राजकारणामुळे आणि स्पर्धेमुळे त्यांना तो ब्रेक घ्यावा लागला होता. या मुलाखतीत शहीद यांनी Asha Bhosle यांच्या एका विधानावरही जोरदार प्रतिक्रिया दिली आहे. Asha Bhosle यांनी म्हटलं होतं की रफीमध्ये रेंज नाही. या शब्दांनी शहीद यांना फार वाईट वाटलं होतं. त्यांनी म्हटलं की आशा, तुम्ही एवढ्या सुशिक्षित आहात, थोडी तरी लाज बाळगा. या वयात अशा गोष्टी बोलणं शोभत नाही. माझ्या वडिलांबद्दल कोणी चुकीचं म्हणलं तर मी ते सहन करणार नाही. एवढंच बोलून शहीद थांबले नाहीत, तर ते म्हणाले की आता तुम्ही म्हातारी झालात, स्वतःबद्दल विचार करा. या सगळ्या आरोपांवर Lata Mangeshkar आणि Asha Bhosle यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. पण हे सत्य आहे की रफी आणि लता यांच्यामधल्या वादामुळे काही काळ एकत्र गाणी गाणं त्यांनी बंद केलं होतं, पण मग पुन्हा त्यांनी एकत्र येऊन अनेक सुंदर गाणी दिली. पण त्यामुळे या आरोपांची खरीखुरी बाजू काय आहे हे अजून कोणालाच ठाऊक नाही. शहीद यांच्या या भावना त्यांच्या वडिलांबद्दल असलेल्या प्रेमामुळे आहेत, यात काही शंकाच नाही. पण या प्रकरणातून आपल्याला एक गोष्ट समजते, ती म्हणजे संगीत हे जितकं सुंदर आहे तितकंच ते कधीकधी स्पर्धात्मक आणि कठीणही असू शकतं. तरी Mohammed Rafi, Lata Mangeshkar आणि Asha Bhosle ही नावं आजही आपल्या मनाला भिडतात आणि त्यांची गाणी आयुष्यभर आपल्यासोबत राहतील. तर या वादग्रस्त गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, बाई माणूसच्या सगळ्या सोशल मीडिया पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.